एका छोट्या गावात एक गरीब पण प्रामाणिक लाकूडतोडा राहायचा. रोज सकाळी तो आपल्या कुऱ्हाडीसह जंगलात लाकूड तोडायला जायचा. मेहनती असूनही त्याला फारसा पैसा मिळत नसे, पण तो नेहमी समाधानात आणि प्रामाणिक राहायचा. एके दिवशी तो गावाजवळच्या एका मोठ्या झाडाखाली लाकूड तोडत होता. काम करताना त्याचा हात घसरला आणि त्याची कुऱ्हाड सरळ विहिरीत पडली. विहीर खूप खोल होती. पाणी काळं दिसत होतं. लाकूड तोड्याने खूप प्रयत्न केले, पण कुऱ्हाड सापडली नाही. तो खूप दुःखी झाला आणि विहिरीच्या काठावर बसून रडू लागला. तेवढ्यात त्या विहिरीतून एक देवी वर आली. तिने विचारलं, "अरे लाकूडतोड्या, तू का रडतो आहेस?" तो म्हणाला, "माझी कुऱ्हाड या विहिरीत पडली. ती माझ्या उपजीविकेचं साधन आहे. आता मी काय करू?" देवी म्हणाली, "रडू नकोस, मी पाहते काय करता येईल." ती विहिरीत गेली आणि हातात एक सोन्याची कुऱ्हाड घेऊन बाहेर आली. "ही तुझी कुऱ्हाड आहे का?" लाकूड तोड्याने लगेच सांगितलं, "नाही, ही माझी नाही. माझी कुऱ्हाड लोखंडाची होती." देवी पुन्हा विहिरीत शिरली आणि चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. "ही तुझी आहे का?" तो म्हणाला, "नाही, ही सुद्धा माझी नाहीये." शेवटी देवी तिसऱ्यांदा गेली आणि एक जुनी गंजलेली लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली. तो आनंदाने म्हणाला, "हो, हीच माझी कुऱ्हाड आहे." देवी त्याच्या प्रामाणिकपणाने खुश झाली आणि म्हणाली, "तू प्रामाणिक आहेस म्हणून या तिन्ही कुऱ्हाडी, सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची, तुझ्याच आहेत." लाकूड तोड्याने नम्रपणे नकार दिला, पण देवीने ते त्याला बक्षीस म्हणून दिलं. तो आनंदाने घरी गेला. गावातल्या सगळ्यांनी विचारलं, "इतकं सोनं कुठून आलं?" त्याने सगळं खरं सांगितलं. हे ऐकून एक लोभी लाकूड तोड्या तिथेच गेला. मुद्दम आपली कुऱ्हाड विहिरीत टाकली आणि खोटं रडायला लागला. देवी आली आणि सोन्याची कुऱ्हाड दाखवली. "ही तुझी आहे का?" तो म्हणाला, "हो हो, हीच माझी आहे." देवी रागाने म्हणाली, "खोटारड्याला काहीच मिळत नाही," आणि ती अदृश्य झाली. तो लोभी माणूस रिकाम्या हाताने आणि लाजेने घरी परतला. कथेचा बोध: प्रामाणिकपणा हा सर्वात मोठा गुण आहे.